घरात ओम, गायीचे खुर, शेंदुराचे स्वस्तिक आणि श्री ही चिन्हे लावल्याने नक्की काय होते एकदा बघाच. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरातील सर्वात पवित्र स्थान म्हणजे घरातले मंदिर, आपले देवघर. घरातील मंदिरात सर्व देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहते. वास्तुशास्त्रानुसार घराचे पूजास्थान नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. ईशान्य ही दिशा देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेपासून शुभ परिणाम प्राप्त होतात. वास्तूमध्ये ओम, स्वस्तिक, श्री इत्यादी धार्मिक चिन्हे घरातील पूजेच्या ठिकाणी ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहते आणि जीवनात सर्व काही शुभ घडते. चला जाणून घेऊया देवघरात पूजास्थानी ही चिन्हे ठेवण्याचे काय फायदे आहेत. पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. घरातील पूजास्थानी केशर किंवा चंदनाने ओमचे प्रतीक बनवा. असे मानले जाते की पूजेच्या ठिकाणी ओम बनवून जप केल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. घरातील पसरलेल्या ओमच्या ध्वनीमुळे कुटुंबातील तणावही दूर होतो. केशर किंवा चंदनापासून बनवलेला ओमचा सामाजिक आणि कौटुंबिक जीवनातील सततच्या समस्या संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. पूजास्थान आणि घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवा आणि खाली शुभ लाभ लिहा. वास्तूनुसार असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. स्वस्तिकचे प्रतीक बनवताना हे लक्षात ठेवा की ते मापशीर असावे. हे चिन्ह अशुभ प्रभाव टाळते आणि देवी लक्ष्मीची कृपा राहते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता वाढते. श्री हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील मंदिरात शेंदूर किंवा कुंकू लावा. हे चिन्ह बनवल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपाही राहते. वास्तूनुसार श्रीचे प्रतीक बनवून घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होते. पूजेच्या ठिकाणी श्रीचे प्रतीक असल्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिथे वास करते.
घरातील पूजेच्या ठिकाणी शेंदूर लावून मंगल कलश बनवल्यास सकारात्मक ऊर्जा राहते. या चिन्हांमुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. वास्तूनुसार मंगल कलश हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी प्राप्त होते. यासोबतच पैशाची आवकही स्थिर राहून कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. घरातील पूजास्थानी कुंकू किंवा चंदन किंवा शेंदुराने पद्मकमळ किंवा अष्टदल कमळाचे चिन्ह बनवावे. हे चिन्ह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वास्तूनुसार हे चिन्ह बनवल्याने लक्ष्मीनारायणाची कृपा कायम राहते आणि घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. या राशींमुळे सुदृढ आरोग्य देखील प्राप्त होते आणि या सर्व प्रकारचे ताणतणाव देखील दूर होतात. घरातील पूजेच्या ठिकाणी गायीचे खुर आणि लक्ष्मीचे पावलंही बनवू शकता. हे मंगळ ग्रहाचे प्रतीक मानले जाते. गायीचे खुर बनवल्याने सर्व देवी देवतांची कृपा राहते आणि जीवनात शुभता राहते. नोकरी किंवा व्यवसायात परिस्थिती चांगली नसेल तर वास्तूनुसार शुभ मुहूर्त पाहून पूजेच्या ठिकाणी गायीचे खूर किंवा लक्ष्मीची पावलं लावावेत. असे केल्याने परिस्थिती सुधारेल आणि देवी देवतांचा आशीर्वादही कायम राहील. शुभचिन्हे ओम, स्वस्तिक, क्रॉस इत्यादी दैवी चिन्हांनी मुख्य दरवाजा सजवा आणि फरशीवर रांगोळ्या घाला. शंख आणि पद्मनिधी, कुबेर, हत्तींसह कमळावर बसलेली लक्ष्मी, धात्री, बटुनर्स, वासरू असलेली गाय, पोपट, मोर किंवा राजहंस यांसारखे पक्षी दारावर वापरल्यास फायदा होतो. देवांच्या मूर्ती किंवा पुतळे आपण गणेश आणि लक्ष्मीच्या मूर्ती ठेवून मुख्य प्रवेशद्वारावर परिसर देखील सजवू शकता, जे कुटुंबासाठी नशीब, संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करेल. वास्तूनुसार मुख्य दरवाजावर कुलदेवतेची प्रतिमा लावणे शुभ असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.